ही गोलसर दिसणारी आगळीवेगळी फळे कशाची आहेत माहीत आहे का? याचं नाव आहे हरदुली. ग्रामीण भागात पान फळ खाण्यातही याचा वापर केला जातो.
नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये.
याचं शास्त्रीय नाव ओलॅक्स स्कँडेन्स असं आहे. ही एक स्कँडेंट म्हणजेच चढणारी झुडूपवर्गीय वनस्पती असून ओलसर ते अर्ध ओलसर जंगल किनारी वाढते. अंडाकृती, दीर्घ वर्तुळाकार साधी पानं व पांढरी सुगंधी अक्षीय फुलं, नंतर येणारी पिवळट गोलसर ड्रूप फळं हीच याची ओळख. भारतापासून श्रीलंका, मलेशिया भागात नैसर्गिकरित्या पसरलेली प्रजाती. महाराष्ट्रासह मध्य दक्षिण भारतातही याच्या नोंदी. कोवळी पानं भाजीसाठी तसेच पिकलेली फळं खाद्य म्हणून वापरतात. काही ठिकाणी तोंडातील अल्सरवर पानं चावून आराम घेतात. लोकपरंपरेत साल ही ॲनिमिया, ताप तसेच अतिसार, डोकेदुखी, संधिवात, वेदना, यकृत, आंत्र विकारांसाठीही याचा उल्लेख आढळतो. प्रयोगशाळेत प्रतिजैविक, दाहविरोधी, प्रतिऑक्सिडंट, तापशामक क्रिया दर्शवलेल्या आहेत. क्लिनिकल पुरावा मर्यादित, डोस मानकीकरण नाही. ओळख खात्री करूनच वापर करा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. धन्यवाद.